श्री स्वामी समर्थ. तर आज तुमच्याबरोबर शेअर करते स्वामींसाठी बनवलेला सुंदर सिंहासन. हा व्लॉग आहे एकादशीच्या दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे द्वादशीचा. तर दारात सुंदर रांगोळी काढलेली आहे, देवघरापुढे सुद्धा. इथे देवघर माझं काल पूजा केलेली आहे तेच आहे आणि आज मी उत्तर पूजा करणार आहे विठोबा रखुमाईच्या मूर्तीवर आणि बाळकृष्णाच्या मूर्तीवर. त्यासाठी इथे ना मी ताम्हणामध्ये मूर्त्या घेतलेल्या आणि त्यांची उत्तर पूजा मी करणार आहे. शेअर करणार नाही आहे कारण का ह्या अगोदर मी उत्तर पूजेचा स्पेशल व्लॉग शेअर केलेला आहे, उत्तर पूजा कशी करायची, तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल. छान अशी उत्तर पूजा केली, कापूर आरती वगैरे देवावरनं ओवाळली, छान मूर्त्या ज्या जागेवर असतात तिथे स्थापन केल्या आणि मग पुढच्या कामाला सुरुवात. इथे स्वामी आपले सुंदर, आज उपवास सोडायचा होता त्यामुळे ना लवकरच जेवणसुद्धा बनवायला घेतलेलं. इथे छोलेची भाजी बनवते मी. छोलेची भाजी सिंपल आपले आगरी स्टाईलमध्येच बनवते आणि पण त्यामध्ये आगरी मसाला घालते, छोले मसालासुद्धा घालते थोडासा, पण मी त्यामध्ये ना आमचूर पावडर आहे ती जरूर घालते, त्याच्याने टेस्ट छान येते छोलेला. तर फोडणी दिलेली आहे सिंपल कांद्यावर आणि मसाले घातलेले आहेत आणि त्यानंतर उकडलेले छोले आणि त्याच्यामध्ये बटाट घातलेला थोडंसं घट्टपणा येण्यासाठी खोबऱ्यासुद्धा वापरते आणि प्रत्येक वेळी वेगवेगळी माझी भाजी असते. अशा प्रकारे भाजी बनवली. त्यानंतर नैवेद्यामध्ये डाळ भात, छोलेची भाजी, बीटाची कोशिंबीर बनवलेली आणि शेव बनवलेली, गोड काहीतरी पाहिजे म्हणून. जेवलो वगैरे सगळं आवरलं आणि नंतर गेली. मला शेगडी घ्यायची होती ना म्हणून इथे दुकानात आलेली शेगडी बघायला. तिथेच मला ही खंडोबाची मूर्ती दिसली, खूप सुंदर. डब्बा एक घेतला. तर अशा प्रकारे ही माझी शेगडी मी नवीन घेतलेली आहे. कशी आहे कशी नाही ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेलच. सध्या ही शेगडी मी आणली घरी आणि ठेवून दिलेली साईडला. आणि आता मी सिंहासन बनवते स्वामींसाठी. तर त्यासाठी ना हे शेगडीचा जो बॉक्स होता ना तोच मी कट केला आहे आणि त्याच पुठ्ठ्याचा मी वापर केला आहे. फॉर्म आहे तो ह्यांनी आणून दिलेला आणि घरात काही फळ्या होत्या त्यांचाच वापर करून इथे मी सिंहासन बनवायचं होतं. आणि फेविकोल तर लागणारच आहे, तो सुद्धा घेतलेला. कसा बनणार आहे काही आयडिया नव्हती, नो आयडिया, मी फक्त बनवायला बसलेली. सिंहासनाचा ना पाठचा भाग असतो जो, तो असा राऊंड शेपमध्ये ड्रॉ केला मी आणि त्याला मी आता कट करून घेते कैचीने. तर इथे अशा प्रकारे कट केले, पण मला तो एकदम बरोबर वाटत नव्हता ना, म्हणून मग मी काय केलं, व्यवस्थित ठेवून बघितलं, मापानेच कट केलेला. पण जो वरचा राऊंड शेप आहे ना, एकदा ताट घेतलं एक आणि त्याच्या मापाने व्यवस्थित करून घेतलं, म्हणजे छान दिसावं. तर वाकडं ह्या साईडनी कमी जास्त असं नाही वाटावं म्हणून मी काय केलं का एक ताटाचा माप घेतला, त्याला छान कट करून घेतलं आणि सेम मापाने मी दुसरा पुठ्ठा आहे ना त्याचासुद्धा कट करून घेणार आहे. फक्त दुसरा पुठ्ठा मी आडवा यूज केला आहे, म्हणजे आडवा उभा यूज केलेला आहे, कारण का भलेही दाबला गेला किंवा काय झाला प्रॉब्लेम तर एकदम मोडू नये. आता एकाच साईडने केलं असं तर मोडू मोडतो असं दुमडतो, तसं होऊ नये. त्यानंतर दोन्ही भाग कट केल्यावर त्याच्यावर फेविकॉल घातलेला आहे. व्यवस्थित फेविकॉल सगळीकडे स्प्रेड करून घेणार आणि त्यानंतर एकावर एक छान असं ते जे बॉक्स आहे ते चिटकवून घेणार. अशा प्रकारे आपल्याला जितक्या जाडीचं थिक पाहिजे तितका आपण पुट्टे आहेत ते जॉईन करू शकतो. तर अशा प्रकारे शेगडीच्या बॉक्सचा मी असा वापर केलेला. अगोदर मला फळी कट करून आणायची होती पण ते शक्य झाले नाही. छान त्याच्यावर वजन ठेवलेलं आहे लवकर चिटकावं म्हणून. आणि आता फळीचाच माप घेऊन आपण फॉर्म कट करणार आहोत, म्हणजे आपल्याला तो तिथेच चिटकवायचा आहे आणि त्या मापाचा लागेल. इथे फळीच्या जागेवर तुम्ही आपण जो पुठ्ठा वापरलेला आहे तो वापरू शकता. आणि त्याला आता मी फॉर्म आहे त्याला कव्हर करून घेते एखाद्या आपला कोणताही साधा कापड असेल अस्तरसारखा त्याच्याने. आता हा कापड व्यवस्थित ठेवून आपल्याला साधी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे त्या कापडाला व्यवस्थित पॅक करायचं जेणेकरून आपला जो फॉर्म आहे आतला तो व्यवस्थित राहील. त्यानंतर मेन जो कापड आहे, आता मी इथे वेल्वेटचा वापरला आहे, कोणताही कापड वापरू शकता, त्यालासुद्धा व्यवस्थित कट केले आणि एकदम घट्ट अशा आपल्याला हा कापड शिवून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला दिसते कापड कमी आहे पण ते मी आतल्या साईडला म्हणजे सिंहासनच्या आतल्या साईडला जाणार आहे त्यामुळे ते दिसणार नाही, म्हणून मी व्यवस्थित त्याला शिवून घेते. एकदम घट्ट शिवून घ्यायचं आहे जेणेकरून जो आपला सिंहासनचं जे बेस आहे तो व्यवस्थित दिसेल. सगळ्या चाऱ्या साईडनी व्यवस्थित त्याला शिवून घेतलेलं आहे एकदम फिटिंगमध्ये. तर हे काम करायलाच वेळ जातो, बाकी काही करायला जात नाही. आणि हे सुद्धा काम इझिली होऊन जातं. मला असं वाटतं मी दोन ते तीन तासामध्ये हा सिंहासन पूर्ण कंप्लीट केलेला. त्यानंतर सुकायला मला मी ठेवलेलं रात्रभर, त्यामुळे बाकी काही नाही. आता ना मी अशा प्रकारे शिवून झाल्यावर वर ना इथे डॉट देते. ते कशासाठी देते तर बऱ्याच जणांनी ना गादी वगैरे शिवतात ते बघितलं असेल तर ते गादी शिवतात ते कसं एक एक स्टिच मारतात, म्हणजे गादीला व्यवस्थित असे खड्डेसारखं दिसतं, तसंच इथे मी करणार आहे. तर एक एक टाका मारून घ्यायचा आणि मग पाठच्या साईडनी ना व्यवस्थित घट्ट गाठ मारायची, एकदम घट्ट मारायची. त्यासाठी आपल्याला इथे जाड धाग्याचा वापर करावा लागेल, म्हणजे ती गाठ मारताना तुटणार नाही धागा. तर अशा प्रकारे छान असं घट्ट आपण ते गाठी मारून घेणार आहोत. जिथे जिथे मी डॉट दिलेले ते प्रत्येक ठिकाणी मी मारून घेते अशा प्रकारे. आणि सगळीकडे मी डॉट दिल्यात ना तिथे प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे टाके मारून घट्ट पाटणं गाठ मारून घेते. त्यानंतर मी इथे दुसरा जो कपडा होता तो घेतलेला व्यवस्थित अंथरून घेतलेला आहे आणि आपलं जे बॅक साईड आहे ना सिंहासनाची ती व्यवस्थित ठेवून त्याच्यावर खडूने ड्रॉ करून घेते, कारण का आपल्याला ह्याला कटिंग करून शिलाई करायची आहे पूर्ण, तर त्यासाठी त्याच्या मापाने एकदम घेतलेला आहे. आता वरची जी शिलाई आहे तिच्याने कटिंग करून घेते आणि आतमध्ये शिलाई मारली आहे ना तिला व्यवस्थित आपल्याला व्यवस्थित टाके मारून शिवून घ्यायचे. तर खडूने मार्किंग केलेले आहे त्याच्यावर शिलाई मारते, म्हणजे व्यवस्थित मापाने आपलं शिवून होणार आणि ते दिसणार सुद्धा छान.
आता इथे आपली शिलाई करून झाले तर ना मी थोडीशी एक्स्ट्रा कापड आहे त्याला कट करून व्यवस्थित कट करून घेते, जेणेकरून आपण त्याला पलटी केलं ना का ते खेचलं जाणार नाही. तर कट मारून जरूर घ्यायचं. आता त्याला ना इथे मी लेस लावून घेते. ही माझ्याकडे लेस होती आणि हिचा वापर इथे होईल हे माझ्या डोक्यातसुद्धा नव्हतं. मी कसं सिंहासन बनवते हे माझं काहीच समजत नव्हतं. जसं मला सुचत गेलं ना तसं मी बनवत गेली. तर बनल्याच्या नंतर रिझल्ट एक नंबर होता. मी खूप सारा जुगाड करून हा सिंहासन बनवलेलं साधारण दोन ते तीन तासामध्ये, पण त्याचा जो रिझल्ट आहे ना तो एक नंबर होता. आता जो बॅक साईडचा पुठ्ठा आहे तो ह्या आपण तयार केलेल्या कपड्यामध्ये भरून घ्यायचा अशा प्रकारे आणि त्याला व्यवस्थित इथे मी ठेवून घेते. तर ह्यालासुद्धा मला जुगाडच करावा लागला. मी काय केलं, जो कापड होता तो थोडासा दिसत होते ना त्याला असे प्लीट्स पडलेले, म्हणून मग मी काय केलं त्यालासुद्धा छान असं व्यवस्थित घट्ट असं शिवून घेतलं. आणि मग इथे लावायच्या अगोदर मी त्याला ना फेविकोलने पूर्ण पूर्ण आता आपल्याला चिटकवायचं आहे. हे काय बसणार नव्हतं असंच, मग त्याला एकच उपाय होता, फेविकोल पूर्ण लावून घ्यायचं सगळीकडे. अगोदर मी फळीला फेविकोल लावलं आणि फळी ओपन दिसत होती म्हणजे तिला काहीच केलं नव्हतं ना, मग फळीला पण माझ्याकडे कापड होतं ते अशा प्रकारे पट्ट्या करून म्हणजे समोरनं वगैरे दिसेल त्यामुळे समोरनंच जास्त करून, कारण का हा कापड माझ्याकडे कमी होता त्यामुळे मग मला असं पूर्णच्या पूर्ण जुगाडच करावा लागणार होता हे मला माहीत होतं. मग अशा पट्ट्या कापल्या आणि त्या फळीच्या जिथनं आपलं व्यवस्थित दिसते समोरनं दिसते व्यवस्थित त्या साईडला सगळीकडे मी अशा प्रकारे पट्ट्यांनी ते फेविकॉल लावून चिटकवून घेतलं आणि त्या फट पट्ट्यांनी ती फळी आहे ती चारी साईडनी कवर करून घेतली. आणि आता फळीचा जो मधला भाग वगैरे दिसतोय ना तिथे कपडा लावायची गरज नाही, कारण का जी आपण गादी तयार केलेली आहे फॉर्मची ती चिटकवल्यावर ते काही दिसणार नाही, त्यामुळे जास्त एक्स्ट्राचा कपडा लावायची गरज नाही आणि माझ्याकडे नव्हतासुद्धा, त्यामुळे मी लावला नाही. तर अशा प्रकारे पूर्ण कापड फळीला लावून घेते. त्यानंतर मधीसुद्धा भरपूर सारा फेविकॉल लावला, एकदम स्प्रेड केला फेविकॉलला आणि त्याच्यावर फॉर्मची जी गादी तयार केलेली आहे ती चिटकवून घेतली आणि हे व्यवस्थित चिटकलंसुद्धा आणि व्यवस्थित सगळं बसलंसुद्धा. थोडा वेळ मी चिटकवून ती गादीवरनं वजन देऊन ठेवलेलं, त्यानंतर बॅक साईड आहे ती चिटकवायला घेतली. इथे तुम्हाला डायरेक्ट मी दाखवते, पण थोडा वेळ त्या गादीवर वजन ठेवून दिलेलं मी. त्यानंतर ही बॅक साईड मी थोड्या वेळाने चिटकवायला घेतली. तर ती पडत होती सारखी, तुम्ही बघता. मग मी काय केली, लेसचा तुकडा होता माझ्याकडे तो छान बांधून घेतला आणि मग ती ठेवून दिली साईडला सुकण्यासाठी. आणि ती जी दिसत होती ना तिला बघूनच मला एकदम छान वाटलं का काहीतरी सुंदर काहीतरी गोष्ट बनवली. त्यानंतर हे लोड बनवले, तर स्पॉन्ज आहे ना तो मी इथे घातलेला आहे स्पॉन्जच, आणि त्या एक छोटेसे मी अगोदर लोड कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे व्लॉगमध्ये, छान ते सुद्धा स्वामींसाठी लोड बनवलेले. तर सेम तीच गोष्ट मी इथे केलेली आहे, आतमध्ये स्पॉन्ज भरलेला आहे आणि हे लोडचे कवर नाहीत तर हे डायरेक्ट मी शिवून घेतलेले आहेत व्यवस्थित अशा.
एक एक टाका मारून आणि छान वाटतात. हे छोटे लोड तर एक नंबर झालेले. म्हणजे हे काम करायला घ्यायच्या अगोदर होईल का हा प्रश्न पडलेला, पण तयार झाल्यावर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते. तर काहीतरी चांगलं केले, चांगलं झालं आहे आणि ह्यांना तो फार आवडलं. कारण का हे अगोदर मला बोलत होते तुला कशाला फॉर्म पाहिजे, काय काम आहे वगैरे हे बोलत होते. आणि नंतर बनवल्यावर त्यांना फारच म्हणजे मी सांगू शकत नाही, ते त्यांना म्हणजे बघून आश्चर्य वाटलेलं, छान केले. आणि सिंहासन तर तुम्ही बघू शकता. रात्रभर मी असंच हे सिंहासन सुकायला ठेवणार आहे. त्याचबरोबर मी स्वामींना जे वस्त्र शिवलेलं म्हणजे शॉल शिवलेली तीच मॅचिंग मी सगळ्या देवांना इथे शॉल शिवून घेतलेली आहे. इझी पटापट शिवून होतात. आपण घरच्या घरी केलं ना खरंच काही गोष्टी काही वेळसुद्धा लागत नाही आणि कमी खर्चामध्ये आपल्याला म्हणजे आपण बनवू शकतो. तर अशा ह्या शॉल बनवलेल्या सेम स्वामींना जशी बनवलेली तशीच मॅचिंग, फक्त दोन कलर लेसचे कलर आहेत तुम्ही बघू शकता. त्यानंतर ना इथे मी सगळं सुकलं आणि मग इथे मी लावली लेस. ही जी लेस आहे ना वर आपण लावलेली सेम तीच लेस, ह्या लेसचा वापर इथे होईल खरंच मी विचारसुद्धा केला नव्हता. आणि ही लेससुद्धा पाठची जी साईड आहे आणि समोरची साईड एकदम घट्ट मी गाठ मारून घेतली, कारण का तिला सपोर्ट राहावा बॅक साईडला म्हणून. आणि अशा प्रकारे आपला सिंहासनचा लुक बघू शकता, खूप सुंदर दिसत होता. ही लेसच्यामुळे चार चांद लागले मी असं बोलेल. त्यानंतर आणखी एक गोल्डन लेस होती तीसुद्धा अशा प्रकारे लावून घेतली. होती तर कुठे छान वाटेल, तर मग मी अशाच प्रकारे इथे डायरेक्ट लावली आणि तिला बॅक साईडला शिवून घेतली व्यवस्थित. त्यानंतर हा आपला सिंहासनाचा लास्ट लुक तयार झालेला आहे. अगदी दोन ते तीन तासामध्ये मी तयार केलेला. तुम्हाला तर ही आयडिया अजून मिळाली, अजून तुमचा लवकर होईल का कसं करायचं, मी तर विचार करून करून केलेला तरीसुद्धा मला दोन ते तीन तीन तास लागले पकडा. पण तुम्हाला तर डायरेक्ट आता समजलेलं आहे कसं बनवायचं. तुम्हाला जर स्वामींसाठी तुमच्या किंवा घरामध्ये गणपतीसाठी सुद्धा बनवू शकता, म्हणजे ज्याप्रमाणे मूर्ती असेल त्या साईजचा मोठा छोटा आपण बनवू शकतो. आणि खरंच खूप सुंदर तयार झालेला आहे. तर समोर ना आम्ही बघतो ना तर आम्हाला फारच आवडलेला. आणि तुम्हाला कसं वाटतं हे कॉमेंट्स करून सांगा. सिंहासन कसं वाटलं स्वामींसाठी हे सुद्धा सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. खूप सुंदर तयार झालेला आहे. आता बाय.